रूम मध्ये एसी बसायची, बाथरूम मध्ये शावर बसायचे, पाणी कमी पडते, पाणी कमी नाही पडलं पाहिजे. या पलीकडल्या रूम मधल्या पोरांचा फॅन बिघडलाय, ती फॅन फॅन एक नीट करायचा आहे. बस एवढ्या सिंपल साध्या मागण्या आहेत, दुसऱ्या काय मागण्या आहेत आपल्या?
चाल चाल.
तुलाच लागा नाही. बघ बरं काय झालं हे.
ते खराब झाला असेल ते.
हा ना, खर मालकाचा फोन बिन आलता का तुला?
मालकाचा नाही राव, मी इथं नव्हतो ना.
हा, पैसे मागायला आलता मी तर.
पण मी इथं नव्हतो, मी आज आलोय ना सकाळी.
काल मला पैसे मागून गेले.
बरं, रूम भाडं रूम भाडं काय समजत, इथं पाणी नाही काय नाही, रूम भाड्याचं काय त्याचं पुढं?
हा ना, हे आता ये- येऊन बघ एखाद्या दिवसात सकाळ सकाळ काय कर, उरक आपली रूम रूम लावून चल
नाही, इथं दोन दिवस दोन दोन दिवस झालं इथं बा- ही नाही पाणी, कुणाला काय करायचं सांगा.
आपण चल लवकर.
मालक येते परत.
हा ना,
काय चाललं पांडू? अरे कुठं आहे?
पाहिलं मालक आले तो काका.
अरे कुठं चालले तुम्ही?
काय म्हणता?
मग कुठं चालले?
आम्ही आम्ही अभ्यास करायला चाललो रिडिंगला.
रीडिंगला चाललोय तिथं.
लय लवकर आज तर.
लवकर काय
हा लवकर आता उशीर झालाय ना, उशीर.
काल लवकर आले आज.
साडेनऊ वाजले दादा.
हो. अरे काय चाललं पांडू मग?
काय नाही, काय म्हणता?
कुठे गेलता?
येतो फिराय जरा.
हा, कुठं?
गेलतो उज्जैनला.
उज्जैनला लय लांब गेलतो.
हा, गेलतो जरा, घरचे होते सगळे, सगळे गेलतो जरा.
हा, काल गणेशराव म्हणले एकतीस तारखेला येतो.
हा,
एकतीस तारीख तर नाही साहेब, गेल्या महिन्यात.
एक आला फशीला वाटतं काकाने तुम्हाला मग.
एक हो तीसचाच महिना. हो, यायला काढलं काल त्यांनी, म्हणजे एकतीस तारखेला देतो.
हा,
अरे मी फशीला कुठं?
हो,
मी तुम्हाला काय म्हणलं होतं, एकतीस तारखेला देतो म्हणलं होतं.
काल एकतीसचा महिना होता ह्यो, तीसचा महिना. पण तुम्ही म्हणले एक.
तीसचा तीसचा महिना होता होय.
हा, काल
का म्हणून असं केलं होतं?
अरे मला वाटलं एकतीस तारीख असेल राव महिन्यात, म्हणून मी एकतीस म्हणलं.
काल मी बघितलं कॅलेंडर मध्ये ते ह्यो तीसचाच महिना.
असंही होय.
आज द्यावर मग किराया.
आज अहो तुम्हाला म्हणलं होतं मी एकतीस तारखेला, तुम्ही आलात का माझ्याकडं?
हो. अहो, एकतीस तारीख नव्हतीच काल गेल्या महिन्यात, तीस तारखेचाच महिना होता.
मग तुम्ही मला कालच म्हणायचं ना राव.
काल तुम्ही मला यायला काल मी बघ बघितलं, पण मला जाऊ द्या आता उद्या मागता एकतीस तारखेला.
पण जर तुम्ही मला काल म्हणला असतात की बाबा एकतीस तारीख महिन्यात नाही, तर मग आपण काहीतरी केलं असतं नियोजन.
हं.
आता तुम्ही काल काय बोललाच नाही.
आपण तुम्ही गेले पुन्हा, मग मी बी गेलो ना. मग मी बघितलं पुन्हा, म्हणलं आज एक.
पहिला पण आता पैसे नाहीत राव माझ्याकडे, दिले असते पण पैसे नाहीत माझ्याकडे आता.
नाही ना, तसं करू नका. ते पांडू बी तसं करायला, तुम्ही तसं करायला लागले. मग कसं आणायचं पाणी? म्हणतो पाणी नाही. पाणी कसं आणायचं सांगा बरं.
बरं, जे आमच्या मागण्या तेवढ्या करा ना पूर्ण, तुम्हाला पैसे लगेच देतो.
हा ना, मग मागलं तुम्ही तर घ्या.
मागण्या काय आपल्या? रूम मध्ये एसी बसायची, बाथरूम मध्ये शावर बसायचे, पाणी कमी पडते, पाणी कमी नाही पडलं पाहिजे. या पलीकडल्या रूम मधल्या पोरांचा फॅन बिघडलाय, ती फॅन फॅन एक नीट करायचा आहे. बस एवढ्या सिंपल साध्या मागण्या आहेत, दुसऱ्या काय मागण्या आहेत आपल्या?
चाल चाल, ते करू सगळ्या. पहिलं तुम्ही किराया करा.
करता ना?
हो, किराया द्यायला झाले तुम्ही एक एक दिवस वाढायला लागले.
नाही नाही, ते ते आधी तुम्ही नाही नाही मी पैसे देतो, मी डायरेक्ट एसी ला ऍडव्हान्स देतो, मस्तपैकी एसी बसू आपल्या रूम मध्ये.
हो, मी मी आणतो एसीचं, मी आणून देतो, सगळं करतो. तुम्ही किराया द्या मग तसे होय.
नाही नाही, आ- आज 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 ऐका, आ- आज मी तुम्हाला घेऊन जातो सोबत, आपण जाऊ, एसीला ऍडव्हान्स देऊ, वापस येऊ, आहे का नाही? जमतंय ना?
नाही, आता हे पावसाळा चालू आहे, पावसाळा झाला की हे हिवाळा आहे, आता एसीची गरज असते उन्हाळ्यात बघू आपण.
नाही, मला माहिती आहे तुम्ही असे कारण सांगणार आहे, त्यामुळेच म्हणतो मी स्वतः आपण दोघं जाऊ, मी त्यांना ऍडव्हान्स देतो, बसू एसी.
हा. नाही, आता हे पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात एसीची गरज नसते. आपण हा फॅन काय ते बघू, फॅनचं काय आहे ते. आणि पाण्याचं पाण्याचं तुम्ही त्याच प- पैसे द्या तुम्ही, पाण्याचं फॅनचं करून टाकतो तुम्ही.
बरं येतो मी जरा, मला काम आहे जरा, येऊ का?
काल बी तसंच केलं तुम्ही, आज बी दररोज तसं करावं लागलं गाड्या.
नाही नाही, येतो येतो, आलो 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 बरं का.
मला कुलूप दुसरं कुलूप लावावं लागतंय गाड्या मग आता रूमला.